मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा 10 फळांची नावे सांगणार आहे, 10 झाडांची नावे सांगणार आहे की ती जर तुम्ही तुमच्या घरी, अंगणामध्ये, शेतामध्ये किंवा बांधावरती जर लावली तर तुमच्या घरी लक्ष्मी ही पावलाने येणार आहे, सोन पावलाने येणार आहे. तुम्हाला त्याचा आर्थिकच काय पण आरोग्यासाठी खूप फायदे होणार आहेत. मित्रांनो, तो हा पूर्ण व्हिडिओ पाहण्या अगोदर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉनचं बटन दाबा. तर मित्रांनो, जून जुलै महिन्यामध्ये दरवर्षी पावसाचं आगमन झालं की आपल्या भारतामध्ये प्रत्येक घरामध्ये प्रत्येक व्यक्ती नवीन एक तरी झाड लावतो. पण आपण दरवेळेस जे झाड लावतो त्या झाडांचा आपल्याला फायदा काय आणि नेमकी कोणती झाडं आपण घराच्या भोवती लावली पाहिजे, शेतामध्ये लावली पाहिजे किंवा तुमच्या अंगणात लावली पाहिजे याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, ही 10 झाडे कोणती, त्याचा तुमच्या आरोग्यावर काय परिणाम होणार आहे आणि तुम्हाला त्याच्यापासून आर्थिक काय लाभ होणार आहे याविषयी पण सांगणार आहे. तर सर्वात प्रथम आहे ते म्हणजे आंबा. तर मित्रांनो, तुम्ही म्हणाल की आंबा हे तर आम्हाला माहीतच आहे आणि आम्ही लावतो, पण बरेच जण असा विचार करतात की आंबा हे मोठं होत असल्यामुळं तेवढी जागा पुरेशी नसते आणि त्याच्यामुळं आपण घरी लावू शकत नाही. पण मित्रांनो, हल्ली जर तुम्ही आंब्याचे नवीन नवीन वाण जर पाहिले तर अतिशय कमी जागेमध्ये म्हणजे 3 ते 4 फूट जाग्यामध्ये केशर प्रजातीचे कलम केलेले रोप भेटतात. अगदी 3 वर्षामध्ये फळधारणा होते. त्याच्यामुळं तुमच्या जर घरच्या झाडाची तुम्ही फळे खाताय तर कसल्याही रसायनांशिवाय, खतांशिवाय येणारे ही झाडे तुमच्या कुटुंबाला अतिशय छान फळे तुम्हाला चाखायला मिळणार आहेत. त्याच्याशिवाय जर तुम्ही शेतामध्ये जर लागवड करताय तर तुम्हाला त्याच्यापासून आर्थिक नफाही मिळणार आहे. त्याच्यामुळं प्रत्येक व्यक्तीने त्याच्या घराच्या भोवती किंवा शेतामध्ये प्रत्येक शेतकऱ्याने सुद्धा त्यांच्या मुलाबाळांना, फॅमिलीला खाण्यासाठी हे झाड प्रत्येकानं लावलं पाहिजे. त्याच्यानंतरचं 2 नंबरचं झाड आहे ते म्हणजे सीताफळ. मित्रांनो, सीताफळ का लावलं पाहिजे तर सीताफळ हे कोणत्याही वातावरणामध्ये कसल्याही रासायनिक फवारण्यांशिवाय, कसल्याही काळजीशिवाय येणारं हे झाड कुठल्याही वातावरणामध्ये वाढतं आणि सीताफळ खाण्यासाठी मधुर असतात. त्याच्यामुळं आपल्या कुटुंबातील व्यक्तींना कसल्याही रसायनांशिवाय पिकवलेली झाडं किंवा फळं तुम्हाला खाण्यासाठी अवेलेबल होतात, उपलब्ध होतात. आणि जर तुम्ही शेतामध्ये बांधावरती जर लावताय तर याला अतिशय कमी जागा लागते. त्याच्यामुळं तुम्हाला फळं खाण्याबरोबरच तुमचा आर्थिक हातभारही तुम्हाला याच्यामध्ये चांगल्या प्रकारे लागणार आहे.
3 नंबरचं झाड आहे ते म्हणजे चिक्कू. मित्रांनो, चिक्कू हे केवळ फळ नसून त्याच्यामधून तुम्हाला भरपूर आरोग्यदायी फायदे आहेत. चिक्कू हे फायबरयुक्त असल्यामुळं तुमच्या पोटांचे विकार असतील ते संपुष्टात आणतो आणि विशेष म्हणजे जे कॅन्सरमध्ये आढळणारा जो मेथॅनॉलिक नावाचा जो घटक असतो त्याला कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम हे चिकू करतं. त्याच्यामुळं तुम्हाला याच्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात ऊर्जा मिळते. प्रेग्नन्सी संदर्भात असणाऱ्या समस्या असतील, बद्धकोष्ठता, BP किंवा किडनी स्टोन या घटकांवरतीही नियंत्रण ठेवण्यासाठी आणि आरोग्यदायी उपाय म्हणूनही तुम्हाला काम येतात. त्याच्यामुळं घराच्या भोवती इतर कोणती झाडं लावण्याऐवजी जर तुम्ही चिकूचं झाड लावताय तर तुम्हाला सुंदर फळं खाण्याबरोबरच तुम्हाला याचे आरोग्यदायी फायदेही तुम्हाला भरपूर आहेत. त्याच्यानंतरचं पुढचं झाड आहे ते म्हणजे पेरू. तर बऱ्यापैकी पूर्वी सगळ्यांच्या दारामध्ये पेरूचं झाड राहायचं, पण हल्ली आपल्याकडं जागेची कमतरता असल्यामुळं आता झाडं लावली जात नाहीत. पण जर तुम्ही पेरू लावताय तर पेरूचे तुम्हाला आश्चर्यकारक खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदे मिळतात. वात, पित्त आणि कफ या ती दोषांना संतुलित ठेवण्याचं काम हे पेरू करतं. आणि जर तुम्ही पोपट या पक्षाने का पेरू जास्त खातो हे जर तुम्ही निरीक्षण केलं तर पेरू खाण्याने स्मरणशक्ती वाढते, त्याच्यामुळं पोपट हा पेरू खातो. म्हणून जर तुम्ही मुलांना दररोज एक जरी पेरू खायला दिला तर त्यांची स्मरणशक्ती वाढते. त्याच्यामुळं तुम्हाला सुंदर फळं खाण्यासोबतच तुम्हाला त्याच्यापासून आर्थिक लाभ आणि तुम्हाला त्याचा फायदाही होतो. आता त्याच्यानंतरचं पुढचं फळझाड आहे मित्रांनो ते म्हणजे नारळ. आता तुम्ही म्हणाल की नारळाचे तर फायदे आम्हाला माहीतच आहेत, पण मित्रांनो नारळाला अतिशय कमी जागा लागते. तुम्ही त्याला कुठल्याही कोपऱ्यामध्ये लावलं तर ते उत्कृष्टरित्या वाढतं, उंच जातं. त्याच्यामुळं तुमच्याकडं जागेची समस्या तर येणारच नाही. शिवाय नारळापासून तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदे मिळतात. तो म्हणजे पहिला आर्थिक फायदा. जर तुम्ही कच्चे नारळ जर विकताय तर म्हणजे शहाळे किंवा कच्चे नारळ तर तुम्हाला त्याच्यापासून फायदा होतो. आणि जे नवीन नारळाचे वाण आलेले आहेत, संकरित रोप आलेले आहेत, त्याच्यामध्ये अगदी 2.5 ते 3 वर्षामध्ये नारळाला फळधारणा होते आणि ते फार तर 4 ते 5 फूट उंच वाढतं. त्याच्यामुळे जर तुमच्याकडं उंच जास्त जाऊ द्यायचं नसेल तर नवीन संकरित जर रोप लावताय तर तुम्हाला फायदा त्याच्यामध्ये होणार आहे.
तर नारळापासून आपल्याला नेमकं आरोग्यासाठी काय फायदे होतात, तर मित्रांनो अशक्तपणा असेल, जर तुम्ही कच्चा नारळ खाताय तर स्मरणशक्ती वाढते, उलट्या असेल किंवा कोलेस्ट्रॉलची जर तुमच्याकडे समस्या आहे किंवा लठ्ठपणाची असेल तर त्याच्यासाठी महत्त्वाचं आहे. त्वचा असेल किंवा पचनसंस्थेचा तुमचा काही बिघाड असेल याच्यामध्ये सुधार करण्याचं काम हे नारळा थ्रू केलं जातं. आपण बघतो की बऱ्याच वेळेस हॉस्पिटलमध्ये जाताना आपण कच्चे नारळ घेऊन जातो, त्याप्रमाणे अशक्तपणा घालवण्याचं काम हा नारळ करतो. त्याच्यामुळं प्रत्येकाने आपल्या घराभोवती किंवा बांधावरती प्रत्येकानं एक तरी झाड लावलं पाहिजे. त्याच्यानंतरचं मित्रांनो 6 नंबरचं झाड आहे ते म्हणजे पपई. तर पपईचे हे आश्चर्यकारक फायदे आहेत. तुम्हाला फळ खाण्यासोबतच आरोग्यासाठी आणि सौंदर्य प्रसाधनासाठी स्त्रियांना हे खूप चांगल्या प्रकारे आहे. पपईमध्ये तुमची पाचनतंत्र किंवा पोटाच्या ज्या समस्या आहेत, ल्युटीन आणि जेक्सॅन्सिन हे आणि कॅरोटीन हे घटक असल्यामुळं तुमच्या केसांना उत्कृष्टरित्या फायदा होतो. रोगप्रतिकारक क्षमता असेल किंवा BP, sugar आणि कोलेस्ट्रॉल याला नियंत्रण ठेवण्यासाठी या फळाचा तुम्हाला उपयोग होतो. त्याच्यानंतरचं मित्रांनो 7 नंबरचं जे झाड आहे ते म्हणजे अंजीर. आता बऱ्यापैकी बऱ्याच व्यक्ती किंवा शेतामध्ये शेतकरी अंजिराची लागवड करत नाहीत, कारण त्याच्यावरती पक्षी मोठ्या प्रमाणामध्ये बसतात. पण अंजीर जर तुम्ही उपाशीपोटी जर खाताय तर तुमच्या हृदयविकाराची काही तुम्हाला समस्या असेल, हाडं मजबूत, प्रजनन क्षमता या गोष्टींवरती खूप मोठा असर पडतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला कोणा उष्णतेचा जर त्रास असेल तर अंजीर खाल्ल्यास त्याचा खूप सारा असा चमत्कारिक फायदा तुम्हाला होतो. त्याच्यानंतरचं 8 नंबरचं झाड आहे मित्रांनो, या झाडाचा तर तुम्हाला अतिशय फायदा होतो, त्याच्यासोबतच तुम्हाला आर्थिक नफाही होतो, ते म्हणजे गळलिंबू. तर गळलिंबूला मार्केटमध्ये खूप चांगली डिमांड आहे आणि विशेष म्हणजे आरोग्यावरती याचा खूप फायदा होतो. जर कुणाला मूतखडा जर झाला असेल तर नैसर्गिकरित्या विरघळण्याचं काम हे मूतखड्यामध्ये होतं. पुन्हा स्ट्रोक असेल, उष्णतेचा जर कोणाला 10,000 होत असेल आणि विशेष म्हणजे उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डिहायड्रेशन होण्याची समस्या असते, त्यावेळेस जर गळ लिंबूचं जर तुम्ही लिंबू पाणी करून पिताय, अतिशय चमत्कारिक त्याच्यामधून फायदा होतो. त्याच्यानंतरचं मित्रांनो 9वं झाड आहे, 9 नंबरचं जे फळझाड आहे ते म्हणजे संत्रा. तर संत्र्यालाही अतिशय कमी जागा लागते, त्याच्यापासून तुम्हाला सावलीही मिळते. त्याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं इम्युनिटी सिस्टम जे आहे, रोगप्रतिकारक क्षमता सुधारण्याचं काम हे संत्र्याद्वारे होतं. शिवाय हृदय असेल, डिहायड्रेशन, त्वचा, केस, बद्धकोष्ठता, आतडे, कोलेस्ट्रॉल या आणि सगळ्यात महत्त्वाचं रक्तशुद्धीकरण करण्याचं काम संत्र्यामार्फत होतं. त्याच्यामुळं संत्र्याचं जर झाड तुम्ही लावताय, शेतामध्ये लावताय, तर तुम्हाला त्याच्यापासून आर्थिक आणि आरोग्यदायी फायदा तुम्हाला मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्याच्यानंतरचं शेवटचं आणि सगळ्यात अतिशय महत्त्वाचं ते म्हणजे रिटा. तर मित्रांनो, रिटाला आयुर्वेदामध्ये जडीबुटीची उपमा दिलेली आहे. आता रिटा हे आपल्याला खाता येत नाही, पण त्याचे खूप सारे तुम्हाला आर्थिक फायदे आहेत. महत्त्वाचं म्हणजे रिटापासून खूप शीतल छाया भेटते तुम्हाला. त्याच्यानंतर जर कोणाला मायग्रेनचा त्रास असेल, पूर्वीच्या काळी हेअर कंडिशनर म्हणून आणि केस वाढवण्यासाठी रिटांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग केला जायचा. तुम्ही रिटांच्या बिया जरी फक्त पाण्यामध्ये उगळून जर केसांना लावलात तर तुमच्या केसांमध्ये असणारा डॅन्ड्रफ असेल, केसांची वाढ खुंटलेली असेल तरी त्याच्यामधून तुम्हाला सुटका होते. आपल्या डोक्यावरची जी त्वचा म्हणजे आता आपण स्काल्प म्हणतो त्याला सुधारण्याचं काम हे रिटांमधून होतं. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला माहिती? जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर ही माहिती सगळ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.